गवळणीनो थांबा जरा, गवळणीनो थांबा जरा, तुम्ही गुमान माघ फिरा, तुम्ही गुमान माघ फिरा. गोकुळ माझे गोपाळांचे, अन्न खाता का हो तुम्ही त्यांचे, याचा विचार तुम्ही करा, याचा विचार तुम्ही करा, तुम्ही गुमान माघ फिरा. मंडळी, रामकृष्ण हरी. आज आपण या गवळणीचे नोटेशन पाहणार आहोत. काळी एकमध्ये वाजवतोय मी, सर्व स्वर शुद्ध आहेत, मात्र म्हणताना थोडासा मध्यमपासून सुरुवात होते, पण नोटेशन मी काळी एक म्हणजे काळी एकला षड्ज समजून मी नोटेशन देतोय. पाहूया नोटेशन. ध ध ध ध ध प ग सा ग म प, गवळणीनो थांबा जरा, ग प नी नी सा ध प ग म, तुम्ही गुमान माघ फिरा. अंतरा पहा. गोकुळ माझे गोपाळांचे, म ध नि सा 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 नि सा ध नि सा सा सा, अन्न खाता का हो तुम्ही त्यांचे. आता या ओळीमध्ये तीव्र मध्यम पण वापरला तर चालतोय किंवा शुद्ध मध्यम वापरला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ऐका जरा फरक कसा वाटतो बघा. अन्न खाता का हो प म प ध प म प म, तीव्र मध्यम आहे. अन्न खाता का हो तुम्ही त्यांचे. आता शुद्ध वाजून बघूया. अन्न खाता का हो तुम्ही त्यांचे. दोन्ही वापरले तरी काही प्रॉब्लेम नाही. शेवटची ओळ, याचा विचार तुम्ही करा, ध ध ध प ग सा ग म प, तुम्ही गुमान माग फिरा, ग प नी नी सा ध प ग म. पुढील दोन्ही अंतरे याच नोटेशनने वाजवायचे आहेत. अतिशय सुंदर चाल आहे, जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.